आपण ज्या मोठ्या उत्साहाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वागताला जमलो त्या आपल्या सगळ्यांचे लाडके मान्य उद्धवजी आज या व्यासपीठावरती आहेत टाळ्यांच्या गजरामध्ये दिंडोशीकरांच्या वतीने त्यांचं स्वागत करूया आणि आज सन्मान्य उद्धवजी पूर्ण मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये संवाद दौरा करतायत आणि त्यामुळे मान्य उद्धवजी मध्ये आणि आपल्यामध्ये अंतर राहू नये म्हणून मी माननीय साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या असंख्य शिवसैनिकांची जे प्रदीर्घ एक दोन तासापासून आपली वाट बघतायत त्यांच्याशी संवाद साधावा मराठी माणसाचे मान बिंदू हिंदू जनाचे आधार हिंदू हिंदू रक्षक सरसेनापती श्रीमान साहेब ठाकरे यांचा सा। महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचा सा। जय हवाडी हरा हरा हरा, हरा। छत्रपती शिवाजी महाराज की आदशा जिंदाबाद जिंदाबाद हमसे जो टकराएगा, मुंबई आमच्या साहेबांची माझ्या शिवसैनिक बांधवानो भगिनीनो आणि मातानो नो खरं म्हणजे फोटोग्राफरनी इथून फोटो घ्यायला पाहिजे म्हणजे मशाल ही आणि खरी भडकलेली ही हे दादा इकडनं फोटो काढ ही मशाल घे आणि ही मशाल घे कारण ही मशाल उद्या हुकूमशाही जाळून टाकणार आहे काही वेळेला असं होतं की हारवून जाऊन शब्द सुचत नाहीत मी आता गोरेगावला शिवसैनिकांना भेटून तुमच्याकडे आलोय काल मुंबईतला ह्याच मतदारसंघातला तो भाग तो भाग केला होता आणि हे एवढं सगळं प्रेम मला सुचतच नाही काय बोलायचं आणि मला तो दिवस आठवतो एकोणीस एकुनीश जून एकोणीसशे सहासष्ट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली आणि पहिली सभा घ्यायची पहिला मेळावा घ्यायचा पहिला मेळावा घ्यायचा आवाज ठीक आहे येतोय आवाज शेवटपर्यंत दिल्ली पर्यंत दिल्ली पर्यंत तुमचा आवाज गेला पाहिजे जरा एकदा हो आणि दसरा होता सभा कुठे घ्यायची तर त्यावेळेला काही माझ्या आजोबांचे मित्र होते शिवसेना प्रमुखांचे काही सहकारी होते त्यांनी अशी एक सूचना केली की के आपण काय करू पहिली सभा जर एका हॉलमध्ये घेऊ त्याच्यानंतर एक बऱ्यापैकी मैदान बघू असं करत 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 एक एक टप्प्याने मोठं मोठं मैदान घेत जाऊ आणि शिवसेना प्रमुख बोलले की नाही मी माझा पहिला दसरावा मेळावा घेणार तो शिवतीर्थावरच घेणार सगळेजण हापतून गेले ते म्हणाले काय तुम्हाला कळत नाही किती शिवाजी पार्क केवढं मोठं आहे आणि तेव्हा शिवसेना प्रमुख बोलले होते की होऊन जाऊ दे एकदाच काय ते होईल एक तर मी तरी वेळा असेन किंवा लोक तरी वेळी असतील पण आता दोन हजार चोवीस साल म्हणजे येत्या दोन वर्षानंतर शिवसेनेला साठ वर्ष होतील त्या शिवसेना प्रमुखांच्या निर्णयाने ठरवलं की कोणीच वेळ नाही ही सगळी शहाणी माणसं गोळा झालेली आहेत आणि हे जे काही प्रेम आहे ते खोक्यातनं मिळत नसत आपल्याला इकडे जे तुम्ही सगळे शिवसैनिक आहात एका पैशाची कुठेही अपेक्षा न करता कशाला वेळ प्रसंगी तुम्ही तुमचे पैसे खर्च करून रक्त आटून ही शिवसेना वाढवली जोपासली त्या शिवसेनेच्या मुळावरती घाव घालत असताना हा शिवसेने गप्प बसेल काय तरी जे कद्दार त्यांचं नशीब त्या शिवसेना प्रमुख नाही त्यांचे कधीच विल्हेवाट लागली असती हे थोडासा संयमी वगैरे आहे पण याचा अर्थ असा नाही मी लढणारच नाही उलट किती वार केले तरी तुम्हाला काढून टाकण्याची ताकद माझ्या शिवसैनिकामध्ये आहे आणि ही लढाई केवळ माझी एकट्याची नाहीये ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे ही लढाई मुंबईची आहे ही लढाई मराठी माणसाची आहे ही लढाई हिंदूंची आहे ही लढाई अगदी आपल्या सोबत आलेले आपल्या हिंदुत्व ज्यांना पटले त्या मुस्लिमांची आहे ख्रिश्चनांची आहे अगदी उत्तर भारतीयांची आहे गुजरातीयांची आहे का पण आपल्या सगळ्यांचा देश हा एक आहे भारत माता की जय आणि ती भारत माता त्यांना आपण हिंदुत्वासाठी सात सोबत संगत दिली होती ते आता त्यांची गुलाम करू पाहत आहेत आपण काय नुसतं बघत बसायचं सा? एक साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आपण नेहमी असं म्हणतो ते जर जन्माला आले नसते तर आपण काय असतो साडेतीनशे वर्षापूर्वी त्याने दाखवून दिलं की संकट आल्यानंतर त्याचा त्याचे तुकडे तुकडे कसे करायचे तर आपण ती शिकवण शिकवणूक आज अंमलात आणणार नसू तर मग आपल्यासारखा नामर्द कोणी नाही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा अधिकारच नाही आज आपण सगळे एकवटलेले आहोत मी का रस्त्यावरती उतरलोय का मी मैदानात उतरलोय कारण हे आपल्या देशाच्या नरडीचा घोट घ्यायला निघालेत लोकशाहीचा नदीचा घोट घेतायत आणि आपल्या डोळ्या देखत हे जे मिंदे तिकडे गेलेत लाचार बनून त्यांची खुर्ची चाटत खुर्चीसाठी तिकडे गेले पाय चाटतायत ते डोळ्या देखत महाराष्ट्र लुटला जातोय महाराष्ट्र ओरबाडला जातोय महाराष्ट्रात येणारे उद्योग महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातला जात आहेत माझं गुजराती बांधवांबद्दल अजिबात काही द्वेष आहे मत्सर आहे अशातला भाग नाही इकडे सुद्धा अनेक गुजराती आले असतील इकडे बिल्डिंग मध्ये सुद्धा राहत असतील मुद्दामून ऐका गुजरात हा आमचाच आहे पण प्रधानमंत्रीजी तुम्ही तुमच्या वागणुकीतून तुम्ही जणू काही फक्त गुजरातचे पंतप्रधान आहात म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचं वैभव जे काय ओरबाडत आहात ते आम्ही नाही चालू देणार ते नाही खपून घेतलं जाणार महाराष्ट्रात येत असलेले उद्योग अगदी देसाई साहेब तुम्हाला सांगू शकतील करोनाच्या काळामध्ये सुद्धा एका बाजूला आपण करोनाशी लढत होतो आणि त्या करोनाच्या लढाईत देखील अनेक उद्योग जे परदेशातले आपल्या मा महाराष्ट्रामध्ये येत होते ते सुद्धा यांनी गुजरातमध्ये वळवले गुजरात मजबूत झाला पाहिजे गुजरात समृद्ध झाला पाहिजे अगदी आपलं उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर सुद्धा गुजरातशी आम्ही भेदभाव करणार नाही गुजरातचं जे हक्काचं आहे ते आम्ही गुजरातला नक्की देऊ हा माझा शब्द आहे आणि याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्र तुम्ही ओरवाडून नाही दोन तीन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणाले मी जेव्हा असं बोललो ते रोज बोलतोय तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले गुजरात म्हणजे काय पाकिस्तान नाही आम्ही कुठे म्हणतो पाकिस्तान आहे गुजरात आमचाच आहे पण देवेंद्रजी तुम्ही गुजरात म्हणजे पाकिस्तान नाही हे म्हणत असाल तर महाराष्ट्र म्हणजे काय पाकिस्तान आहे काय अशाला तुम्ही हे भेदभाव करताय मोदीजी आम्ही इकडे सुखाने नानतोय अगदी ब्याण्णव त्र्याण्णव साली सुद्धा अनेक अगदी उत्तर भारतीय सुद्धा आहेत गुजराती सुद्धा आहेत त्यांचं रक्षण शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी हिंदू म्हणून केलं होतं आम्ही कुठे भेदभाव केला आम्ही नाही भेदभाव केला आणि आम्ही करणार पण नाही हे पाप आमच्याकडनं कदापि होणंही शक्य नाही अगदी उत्तर भारतीय सुद्धा इकडे आले असतील या मतदारसंघात अनेक उत्तर भारतीय आहेत मी त्यांनाही सांगतोय की करोनाच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो मी कधी कुठलाही भेदभाव तुमच्या बरोबर केला होता का कधी तो मला तोही दिवस आठवतोय साधारणतः हीच सोळा सतरा तारीख मार्च मार्चची आहे तीस तारीख होती कारण लॉकडाऊन कधी जाहीर झालं तर वीस बावीस मार्चला म्हणजे ह्याच दिवसांमध्ये बरोबर या आता या चौदा पंधरा तारीख काय असेल की असेल मी मुख्यमंत्री होतो आणि मला कळायला लागलं पोलिसांकडनं रिपोर्ट यायला लागले की बहुतेक सगळे ते महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत ते रोजीरोटीसाठी महाराष्ट्रात आलेत मुंबईत आलेत ते त्यांच्या गावी जाऊ इच्छितात मी अमित शहाना फोन केला म्हटलं अमितजी बहुत सारे लोग जो अन्य राज्यों से आए हुए हैं, वो अपना, अपने घर जाना चाहते हैं अपने गांव जाना गाव हैं च कैसे जाने देंगे अभी तो उद्धव जी संभव नहीं है म्हटलं नाही तुम्ही स्पेशल ट्रेन द्या आम्ही महाराष्ट्र सरकार त्याचा खर्च करतो त्यांना सुखरूप गावी जायचे गावी जाऊ द्या त्यांची संपूर्ण जी काय खर्च वगैरे काय असेल तो आम्ही करतो नाही अभि तो अभी तो पॉसिबल नाही आहे आणि मी त्यांना सांगितलं की लॉ एंड ऑर्डर की गंभीर हो जाएगी नाही होगा कुछ नाही मग अचानक एक दिवस तुम्हाला माहित आहे आणि तो, तो काही चूक नाहीये एखादी संकट आल्यानंतर पहिले घर चला आणि मग हे सगळे असे कामगार उत्तर भारतातले उत्तर प्रदेश मधले असतील बिहार मधले असतील ते लोंडेच्या लोंडे, लोंडे बाहेर पडले आणि अनिल त्यावेळेला एस चे मंत्री होते जवळपास सात लाख कामगार पहिले एक महिना दीड महिना जिते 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 गेतली, गेतली, जिते ते जिथे जिथे राहिले तिथे त्यांचा कॅम्प करून त्यांना अन्न पाणी त्यांच्या आरोग्याची दखल आपण घेतली खबरदारी घेतली आणि त्याच्यानंतर तिथे जेव्हा जायला लागले तेव्हा जवळपास सात लाख या उत्तर भारतीय आणि बिहारी कामगारांना आपण आपल्या राज्याच्या वेशीपर्यंत पोहोचलं त्यांच्या घरी सुखरूप जाण्याची व्यवस्था केली होती त्याला म्हणतात हिंदुत्व हे नुसतं पक्ष फोडतायत हे पक्ष फोडेपणा म्हणजे काही हिंदुत्व नाहीये ती तुमची सिद्ध करणारी वृत्ती आहे तुम्ही आजपर्यंत काहीच केलं नाही आज सुद्धा माझं आव्हान आहे त्यांना ना की लोकसभे बरोबर महापालिकेची निवडणूक घ्या विधानसभेची पण निवडणूक घ्या म्हणजे हे जे काय आमच्या राज्यामध्ये एक वादळ आणि मशाल पेटलेली आहे एकदाच काय तो तुमचा खात्मा करून टाकतो आम्ही पुन्हा पुन्हा आम्हालाही त्रास नाही आणि तुम्हालाही त्रास म्हणजे एकदा एका दिवशी वन नेशन वन इलेक्शन ठीक आहे लोकसभा घ्या विधानसभा घ्या महापालिका घ्या म्हणजे माझ्या मतदारांना जास्त त्रास होणार नाही तुम्हाला सुद्धा म्हणजे भाजपला सुद्धा सारख्या सारख्या त्या राजकीय मरण नको अरे ही निवडणूक हरलो ती निवडणूक एकदाच काही तू तुमचा फडसा पाडून टाकतो पण दोन वर्ष झाल्यानंतर सुद्धा महापालिका निवडणूक घेण्याची यांची हिंमत अरे हिंमत नाही ते सोडून द्या पण आपल्यावरती जे काही आरोप करतात भ्रष्टाचार भ्रष्टाचार गेले दीड दोन वर्ष प्रशासक नेमून त्याच्या माध्यमातून भ्रष्टाचार करतात एक दोन चार दिवसापूर्वी मला वाटतं मिड डे वर्तमानपत्रामध्ये त्याच्याबद्दल बातमी आलेली जवळपास एक लाख कोटींची मंजुरी यांनी दिलेली एक लाख कोटी कामं एक लाख कोटींची तर तुम्ही विचार करा हा तुमच्या आपल्या हक्काचा पैसा आहे वेळेला दोन हजार बारा साली मला सुनील तुम्ही महापौर होता काय महापालिकेची परिस्थिती काय होतं तिजोरीमध्ये सहाशे चाळीस कोटी महापालिका तोट्यामध्ये होती आणि तुम्हाला अभिमान वाटेल सुनील प्रभू महापौर होते त्याच्यानंतर सलग आपले महापौर सलग तुम्ही सगळ्यांनी आणि संपूर्ण मुंबईकरांनी मुंबई महापालिके महापालिका शिवसेनेच्या ताब्यात दिली आणि मला अभिमान आहे की सहाशे चाळीस कोटीच्या तुटीमधली महापालिका आपण जवळपास नव्वद हजार कोटीच्या प्लस मध्ये आणून दाखवू आणि आता तुम्ही विचार करा आपण नव्वद हजार कोटी पर्यंत नेली ही कारण त्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड असतो कंत्राटदारांची काही ठेवी असतात भविष्य निर्वाह निधी असतो पगार असतो या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात केल्या आणि अगदी समुद्री महामार्ग सुद्धा जो आहे कोस्टल रोड हे आपल्या शिवसेनेचं स्वप्न आपण पुरा करतोय ते महापालिकेने केले एक सुद्धा त्या इंध्यानी काही त्याच्यात केलेलं नाही देवेंद्रजी तर सोडूनच द्या आणि प्रधानमंत्री त्याच्याशी दुरान्वयाने संबंध तो सुद्धा दोन दिवसानंतर उद्घाटन करतात अर्धा मुर्धा अर्धवट ती लोक अर्धवटच आहेत त्याच्यामुळे अर्धवटच कामाची उद्घाटन करतात लोकच अर्धवट आहेत ते अर्धवट लोक अर्धवटच काम करणार पण क्रेडिट घ्यायला श्रेय तो अजूनही पूर्ण झालेला नाही एक मार्गे का उघडणार कशाला घाई करताय आम्ही काय करतो आहोत कोस्टल रोड शिवसेनेचं स्वप्न शिवसेनेने कोरोना काळात सुद्धा काम करून दाखवलं म्हणून घाई गडबडीत तुम्ही ते काम करतात असंच काम करताना समृद्धी महामार्ग जो हिंदू हृदय सम्राटांच्या नावाने केले त्याच्यावरती भगदाट पडलेलं आहे मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण केलं होतं आणि वर्षाच्या आत खड्डा हे मोदी गॅरंटी आहे तुमच्या आयुष्याच्या पाय वाट्यावरती खड्डे पडणं हे मोदी गॅरंटी आणि तो पलीकडचा तिथला अंधेरीचा गोखले फुल जाऊन बघा तो जुळतच नाही एक बाजू वर एक बाजू खाली मला खरोखर लाज वाटते एस प्रशासक किंवा आपले कमिशनर होते चहल आणि कोरोना काळमध्ये उत्तम काम केलं होतं त्यांची पाठ तेव्हा मी थोपटली होती जागतिक पातळी होती त्यांचं कौतुक झालं मुंबई मॉडेलचं मुंबईकरांचं कौतुक झालं आणि तेच प्रशासक म्हणून त्यांच्या भ्रष्टाचाराला साथ देत आहेत टेंडर मागून टेंडर काढले जात आहेत आपण आरोप केली का रद्द होत आहेत पुन्हा टेंडर काढतायत ही सगळी लुटालूट चालली असताना त्याच्या विरुद्ध उभं राहायचं का लोटोरेंच्या टोळीमध्ये सामील व्हायचं तुम्ही सांगा मला काय करायचं लुटारूंच्या टोळीत सामील व्हायचं महाराष्ट्र जेष्ठांच्या गर्दीमध्ये सामील व्हायचं आणि कोणासाठी कशासाठी कशासाठी व्हायचं आणि किमान भाजपला तर त्याची किंमत नाही कारण भाजप हा पक्ष हा कुठल्याही लढ्यामध्ये नव्हता स्वातंत्र्य लढ्यातही नव्हता संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सुद्धा नव्हता कुठेच नव्हता हा मराठवाडा मुक्ती संग्रामात होता त्यांना फक्त ओरपायची सवय लागली ओरपायची कुठे मी काल पण बोललो ना कुठे लग्नाचा मंडप दिसला तर घुसायचं आणि घुसल्यानंतर काय होत अनेकदा असं होतं पंक्तीमध्ये तुम्हाला माहितीये की कोणी असा अचानक घुसला अनाहोत मुलीकडच्यानं वाटतं मुलाकडचं आहे मुलाकडच्यानं वाटतं मुलीकडचं आहे हे जेवतात मस्त श्रीखंड पुरी वगैरे बासुंदी पोळ्या खाल्ल्या बरे पंचवीस पंचवीस पुरणपोळ्या हाणल्या पुरणपोळ्या वगैरे हाणायच्या हे कर आणि आणि बायको भांडण दुसऱ्या पंक्तीमध्ये जेवायला जायचं ही भाजपची वृत्ती हे अशा नालायक लोक आहेत त्याच्यामुळे आपल्या सोबत राहिले आता ज्या शिवसेनेने त्यांना कठीण काळामध्ये खांद्यावर घेतलं होतं ती शिवसेना संपायला निघाले आपलं नाव चोरलं चिन्ह चोरलं ठीक आहे तुम्ही चोरबाजार मांडलाय आणि या चोर बाजाराचा निकाल आम्ही या निवडणुकीत लावणार आहोत आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यानं पण सांगतोय सगळ्यांनाच सांगतोय भ्रष्टाचारामध्ये तुम्ही सामील होऊ नका हा मुंबईकरांच्या कष्टाचा घामाचा पैसा आहे जर तुम्ही दरोडेखोरांच्या टोळीमध्ये सामील झालात तर उद्या आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून जर यातला कोणी अधिकारी जरी असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल पण कॉन्ट्रॅक्टर कसे करतात सगळे मिळून ते टेंडर भरतात कोणी हाय द्यायचं कोणी लो द्यायचं आणि ते सिंडिकेट करून भरतात आणि ही सगळी पोलखोल करून तो कोणी त्याच्यात गुन्हेगार असेल त्याला ताप्याचे फट्टे शिक्षेच्या रूपाने दिल्याशिवाय राहणार नाही आज लिहून ठेवा तुम्ही आणि आता तूर्त पहिली लोकसभा निवडणूक येते पुन्हा मी प्रचाराला येणार नाही येण्याची गरज आहे पण उमेदवार कोण आहे तुमचा कुठे अच्छा आहे ना, ना पुढे त्याच्या विजयाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर देतोय पेलणार आहे आणि मला नुसता नुसता अमोल कीर्तीकर विजयी झाले असं नकोय अमोल कीर्तीकर विरोधकांचा डिपॉझिट जप्त करून विजयी झाले ही मला हेडलाइन पाहिजे बस ही एकदा मशाल जर का पेटली म्हणजे मला आडोत्री जनता पक्षाला सांगायचंय आजपर्यंत तुम्ही आमची मैत्री पाहिलीत आता जरा मशालीची धग बघा तुमचं बूड खुर्चीचं बूड कसं जाणून टाकते ती आणि ही हुकुमशाही ही दगाबाजी ही लुटारू वृत्ती कायमची या महाराष्ट्रामध्ये गाडून टाकण्यासाठी मी तुमच्यावरती जबाबदारी देतो आहे आणि मी प्रचाराला नाही आलो तरी विजयाच्या सभेला आणि विजयाच्या मिरवणुकीला आल्याशिवाय राहणार नाही हे वचन आपल्याला देऊन तूर्त मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र